बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे संपन्न. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग sangli तथा ग्रामीण रुग्णालय तासगाव यांच्या वतीने जागतिक लोकसंख्या दिनाचे औचित्य साधून ग्रामीण भागातील महिलांच्या कुटुंब नियोजन बिनटाका शस्त्रक्रिया पंचवीस महिलांच्या सांगलीचे सर्जन डॉक्टर बाळासाहेब चोपडे तसेच भूलतज्ज्ञ डॉक्टर जाधव मॅडम यांच्या यांनी केल्या. या शिबिरासाठी पंचायत समिती आरोग्य विस्तार अधिकारी धोंडीराम बेडगे, जिल्हा परिषद सांगलीचे रमेश जाधव, तालुका ग्रामीण रुग्णालयातून महिलांना नर्सिंग स्टाफ, ग्रामीण रुग्णालय तासगाव नर्सिंगच्या मुख्य श्रीमती हिरकूर मॅडम यांनी परिश्रम घेतले. या शिबिरामध्ये बिनटाका शस्त्रक्रिया पार पाडल्या अशा महिलांना तिसऱ्या दिवशी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी यांनी सांगितले. शस्त्रक्रियाविषयी माहिती देताना डॉक्टर चोपडे म्हणाले की,
आज तासगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त स्त्री नसबंदी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया एकूण पंचवीस करण्यात आल्या. त्या अगदी जाधव मॅडम असतील, जे बाकीचे अधिकारी तालुका ऑफिसर आहेत, शेंडगे कारंडे सर आहेत, जाधव साहेब आहेत, या सर्वांच्या सहकार्याने आम्ही कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया हा शिबिर यशस्वीपणे पार पडलो.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Tasgaon. वार्तांकन सो शुभांगी जाधव. झालं का?